आदरणीय पापांनी केला. त्यांनी सांगितलं, समोर समोर आम्ही लढाई करणारे योद्धे आहोत. संघर्ष योद्धे कसे असावे हे नाईक साहेबांच्या कार्यकर्त्यांच्याकडे पाहिल्यावर लक्षात येतं. आमचा एक शेजारीच मतदारसंघ आहे. नाईक साहेब आमच्याकडे, मी नगराध्यक्ष पदाला उभा राहिलो, नाईक साहेबांचं भाषण ऐकायला आमचं सगळं शहर, भुवनेश्वर शहर त्या ठिकाणी यायचं आणि मला जाताना सांगायचं, आमच्याही प्रभागात नाईक साहेबांना घेऊन या. हा नेता हा सगळ्यांना आपला वाटणारा नेता आहे. हा नेता तुम्हा आम्हाला सगळ्यांना श्रद्धेचं ठिकाण असं वाटतं. त्या नेत्याच्या खांद्यावर मान टाकावी विश्वासानं, श्रद्धेनं, असा विश्वास देणार हा नेता आहे. नाहीतर पलीकडं विशेषतः कासेगाववाले काही दिसत आहेत मला. आमदार साहेब, कासेगाववाले मला माफ करते, पण तुम्ही जो माणूस तिकडे पाठवलाय त्याच्या मान खांद्यावर टाकण्याची, मी पुढचं काही सांगत नाही पण मानेचं काय होतं, परंतु तुम्हा सगळ्यांना त्याचा अनुभव आहे. मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, आता 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समिती तुमच्या 48 गावात आहे. आमच्याकडे 5 आहे, हे वाळवा तालुक्यात 11 आहे. नाईक साहेबांच्या, घोरपडे सरकारांच्या, राजेंद्रनाथ देशमुखांच्या, विलासराव जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली हा जिल्हा जिल्हा परिषदवर 11 सदस्य ज्या वेळेला तुम्ही एक मुखानं घड्याळ चिन्हावर पाठवाल, त्या अर्थानं खऱ्या अर्थानं अजित दादांनी नाईक साहेबांना प्रदेश उपाध्यक्ष केलं, त्याचा सन्मान कार्यकर्त्यांनी राखला असं माझं मत. मला महाराष्ट्रामध्ये जाताना नाईक साहेबांना अजित दादांनी टाकलेला विश्वास सार्थ झाला असे आम्हा सगळ्यांना वाटेल. माझी इच्छा, विनंती तुम्हा सगळ्यांना आहे, हे नेतृत्व जपा. या नेतृत्व जपण्यासाठी आवश्यकता आहे. या जिल्ह्याला एका वेगळ्या उंचीवर नेण्याची आवश्यकता आहे. कुरघोडीचं राजकारण, विश्वासघाताचं राजकारण.